नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता आठवी विज्ञान विषय याच्यामधलं जे पहिलं प्रकरण आहे सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण यावर आधारित काही विधानात्मक प्रश्न कशा प्रकारे विचारू शकतात असे प्रश्न आपण तयार केलेले आहेत आणि त्या प्रश्नांचा आपण या ठिकाणी माहितीपर सराव करणार आहोत. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, एक दिवसीय स्पर्धा परीक्षा असू द्या किंवा M P S C ची कोणत्याही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्यामध्ये या माहितीवर आधारित कुठे ना कुठे कशा ना कशा प्रकारे प्रश्न तयार होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. एकदम लक्षपूर्वक बघा. प्रत्येक प्रकरणावर आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. हे आहे इयत्ता आठवी नव आठवीचं विज्ञान विषयाचं प्रकरण पहिलं, सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. याच्यातला पहिला प्रश्न आहे, विटाकर यांच्या पंचसृष्टी वर्गीकरण पद्धतीनुसार कवकांबद्दल खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने अचूक आहेत? काय आहेत? अचूक विचारले. बघा मित्रांनो, अचूक आहे कशांबद्दल? कवकांबद्दल. कवक म्हणजे काय? तर फंजायबद्दल कोणचं अचूक विधान आहे किंवा अचूक विधान आहेत म्हणजे बरोबर विधान कोणती आहेत हे विचारले. पहिलं विधान काय आहे? कवके मृतोपजीवी असून कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर जगतात. बरोबर आहे का मित्रांनो? मृतोपजीवी असतात का कवके? तर असतात. कवकांची पेशीभित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. नक्कीच कवकांचं हे एक विशेष गुणधर्म आहे की त्यांची पेशीभित्तिका ही कायटिन या जटिल जटिल शर्करेपासून बनलेली असते. तिसरं विधान काय आहे? कवकांच्या काही प्रजाती डोळ्यांना दिसतात. ऑब्विसली बघा, मशरूम हे पण एक प्रकारचं कवक आहे, ते डोळ्यांना दिसतं, म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, म्हणजे तिन्ही विधानं बरोबर येणार आपले. पुढचा प्रश्न पाहू. मोनेरा सृष्टीतील सजीवांबद्दल खालीलपैकी कोणते विधान किंवा कोणते विधाने असत्य आहेत? असत्य विधान बघायचंय आपल्याला या ठिकाणी. असत्य विधान आणि मोनेरा सृष्टीबद्दल. पहिलं विधान आहे सर्व सजीव बहुपेशीय असतात. सर्व सजीव बहुपेशीय असतात. मोनेरामध्ये प्रामुख्याने बॅक्टेरिया येतात. मोनेरामध्ये प्रामुख्याने बॅक्टेरिया येतात. बॅक्टेरिया हे बहुपेशीय आहेत का? तर नाहीत, तर ते एकपेशीय आहेत. म्हणून पहिलं विधान आपलं काय येतं? पहिलं जे विधान आहे आपलं ते चुकीचं येतं. त्यानंतर हे स्वयंपोषी किंवा परपोषी असू शकतात. बॅक्टेरिया, काही बॅक्टेरिया स्वयंपोषी असतात, काही बॅक्टेरिया परपोषी असतात. हे पण विधान, हे विधान मग बरोबर येईल आपलं, ब विधान बरोबर येईल. त्यानंतर क हे विधान आहे, हे आदी केंद्रकी असून पटलबद्ध केंद्रक नसते. बरोबर आहे. बॅक्टेरिया आहे आदी केंद्रकी आहेत आणि त्यांच्यामध्ये केंद्रक हे पटलबद्ध नसते. बरोबर विधान आहे. फक्त क अविधान आहे ते अयोग्य आहे, असत्य आहे, म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर येतं केवळ अ, मोनेरा सृष्टीतील सजीवांबद्दल माहिती दिलेली आहे. आपल्याला पंचसृष्टी ज्या आहेत त्या पंचसृष्टीचा त्यांच्या गुणधर्मानुसार अभ्यास करणं जरुरीच आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील सूक्ष्मजीवांच्या त्यांच्या आकाराच्या चढत्या क्रमाने योग्य क्रम लावा. म्हणजे कोणत्या सूक्ष्मजीवांचा आकार सगळ्यात कमी आहे तिथून आपल्याला मोठ्यापर्यंत त्याची यादी करायची आहे. पर्याय काय दिलेत बघा, कवक, जीवाणू, विषाणू, शैवाल, जीवाणू, कवक, शैवाल यातला कोणता पर्याय बरोबर आहे ते बघायचं. तर बघा मित्रांनो, कधी पण व्हायरस म्हणजे विषाणू जे आहेत तर ते सर्वात लहान असतात, त्यानंतर मोठे असतात ते बॅक्टेरिया, त्यानंतर फंजाय म्हणजे कवक आणि त्यानंतर अल्गी हे चौथ्या क्रमांकावर येते. म्हणजे विषाणू, जीवाणू, कवक, शैवाल म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रोटिस्टा सृष्टीतील सजीवांबद्दल खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? कोणती सृष्टी आहे या ठिकाणी? या ठिकाणी आहे बघा प्रोटिस्टा सृष्टी आणि आपल्याला चुकीचे विधान कोणतं आहे ते बघायचं आहे. पहिलं विधान काय आहे, या सृष्टीतील सजीव एकपेशीय असून या सृष्टीतील या सृष्टीतील सजीव हे एकपेशीय असून एकपेशीय असून पेशीत पटलबद्ध केंद्रक असते. बरोबर आहे का विधान? नक्कीच बरोबर आहे. बॅक्टेरियामध्ये पटलबद्ध केंद्रक नसते, परंतु प्रोटिस्टा सृष्टीतील जे सजीव आहेत त्यांच्या केंद्रकाभोवती आवरण असतं, न्यूक्लिअर मेम्ब्रेन असतं. त्यामुळे अविधान जे आहे आपलं ते बरोबर येणार आहे. त्यानंतर प्रचलनासाठी छदमपात म्हणजे सुडोपोडिया किंवा रोमके म्हणजे पिलाय किंवा कशाभिका म्हणजे फ्लॅजेला या ठिकाणी यांच्यामध्ये असतो, त्यामुळे ब विधान पण बरोबर येईल. आणि तिसरं जे क विधान आहे त्याच्यामध्ये काय सांगितलंय बघा, पॅरामेशियम. काय सांगितलंय? पॅरामेशियम हे स्वयंपोषी प्रोटिस्टाचे उदाहरण आहे. पॅरामेशियम हा स्वयंपोषी आहे का? नाही तो स्वयंपोषी, त्यामुळे क विधान आपलं बरोबर येत चुकीचं येत आहे. या कारणाने या प्रश्नातील आपले योग्य पर्याय आहेत अ आणि ब. पण प्रश्न काय विचारला आपल्याला, चुकीचे पर्याय कोणते, म्हणून आपलं उत्तर काय येईल तर केवळ क, केवळ क हे आपलं उत्तर येईल, पर्याय क्रमांक एक, कारण ते चुकीचं आहे. पुढचा प्रश्न आहे, विषाणूंबद्दल खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने अचूक आहेत? या ठिकाणी बघा, विषाणू म्हणजे विषाणू म्हणजे व्हायरस बद्दल प्रश्न आहे आणि अचूक विधान कोणतं आहे ते आपल्याला विचारलं आहे. अचूक म्हणजे बरोबर विधान कोणतं आहे ते विचारले. पहिला पर्याय काय आहे, पहिलं विधान काय आहे? विषाणू जीवाणूंपेक्षा दहा ते शंभर पट पटी दहा ते शंभर पटीने लहान असतात. बरोबर आहे का? नक्कीच बरोबर आहे, कारण विषाणू हे जीवाणूंपेक्षा लहानच असतात. फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाने ते दिसू शकतात, साध्या मायक्रोस्कोपने ते दिसू शकत नाही. साध्या मायक्रोस्कोपच्या खाली आपण बॅक्टेरिया बघू शकतो, परंतु व्हायरसेस बघू शकत नाही. त्यामुळं अविधान हे अविधान हे आपलं योग्य विधान येणार. त्यानंतर पुढचं विधान आहे, विषाणू म्हणजे डीएनए किंवा आर एन ए पासून बनलेला लांबलचक रेणू असून त्याला प्रथिनांचे आवरण असते. हे पण विधान बरोबर आहे. बघा जसं आकृतीत दाखवले आपण की हे प्रोटीनचं आवरण आहे आणि या ठिकाणी सेंटरला त्याच्या डीएनए किंवा आर एन ए असतो. इथं पण बघा दुसऱ्या आकृतीत हा वेगळ्या प्रकारचा व्हायरस आहे. हे प्रोटीनचं सर्क्युलर आवरण आहे आणि यामध्ये सेंटरला डीएनए नाही तर आर एन ए त्या ठिकाणी असतो. म्हणजे ब विधान पण आपलं बरोबर आहे. आणि तिसरं विधान काय आहे? मानवामध्ये पोलिओ पोलिओ इन्फ्लुएन्झा आणि एच आय व्ही एड्स. मानवामध्ये हे जे रोग आहेत कोणते? पोलिओ आहे, इन्फ्लुएन्झा आहे आणि एच आय व्ही एड्स आहे, हे विषाणूजन्य रोग आहेत. हे पण विधान बरोबर आहे. पोलिओ व्हायरसमुळेच होतो, पोलिओ व्हायरसमुळे होतो, इन्फ्लुएन्झा व्हायरसमुळे होतो आणि एच आय व्ही एड्स पण व्हायरसमुळे होतो. तर या ठिकाणी आपल्याला विचारले काय, तर कोणते अचूक विधान आहे? तर सर्व विधानं इथं आपल्याला अचूक आहेत म्हणजे बरोबर आहेत, म्हणजे अ, ब आणि क ही योग्य विधाने आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक चार हा बरोबर उत्तराचा पर्याय येतो. ठीक आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे बघा, जैवविविधता व वर्गीकरणाच्या आवश्यकतेबद्दल खालील विधाने विचारात घ्या. कशाबद्दल? जैवविविधता म्हणजे बायोडायव्हर्सिटी आणि क्लासिफिकेशनच्या बाबतीत काही विधानं दिलेली आहेत. त्याच्यामधलं आपल्याला काय करायचंय, तर कोणते विधान किंवा विधाने अचूक आहेत ते सांगायचे. अचूक म्हणजे बरोबर विधान सांगायचे. पुन्हा एकदा पहिलं विधान आहे, भौगोलिक प्रदेश, अन्नग्रहण, संरक्षण अशा विविध कारणांनी पृथ्वीवरील सजीवात अनुकूलन झालेले आढळते. नक्कीच अनुकूलन झालेले आढळतेच, त्यामुळे अविधान बरोबर आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्रातील सर्व सजीव मिळून सुमारे सत्याऐंशी दशलक्ष जाती ज्ञात आहेत, बरोबर विधान आहे. आणि सजीवांतील साम्य व फरक लक्षात घेऊन त्यांचे गट व उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला साम्य आणि फरक त्यां जाणून घेऊन त्यांचे उपगट बनवले जातात, त्यालाच वर्गीकरण असं म्हणतात. त्यामुळे क विधान पण आपलं बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी आपलं जैवविविधता आणि वर्गीकरण याच्या बाबतची ही तिन्ही विधानं बरोबर आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येतं आपलं पर्याय क्रमांक चार, अ ब क आणि अ ब क ही विधानं अचूक आहेत म्हणजे बरोबर आहे.
ठीक आहे मित्रांनो, तर हा छोटासा एक व्हिडिओ केला आहे. प्रत्येक चॅप्टरवर आपण असे व्हिडिओ बनवूयात विज्ञानाच्या आठवी, नववी, दहावी. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.